दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
आमरण उपोषण हे अंतरवाली सुरू करतोय आणि कठोर करतोय. आता मेलो तरी माग आटणार नाही, पण मराठ्यावर गुलाल मी टाकणार आहे. फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब, तुम्हाला सांगतो, मराठे मुंबईत येऊ शकतात बरं का, मला आजच्या झटक्यावर कळलंय. आणि प्रत्येकाच्या घरापुढे एक एक खुटी ठोकू शकते ती मुंबईत आहेत तेवढ्या. तुमची बंदूक फंदूक सुद्धा काही करू शकणार नाही या मराठ्यांच्या वादळापुढं.
आणि आमच्या मुलाबाळांचं भविष्य हिसकावण्यासाठी तुम्ही मुंबईत येणार असाल तर मुंबईचा आमचा हा मुंबईकर जो OBC आहे, जो कुणबी आहे, जो भंडारी आहे, तो शांत बसेल? अरे तिथं कोळी महिलांच्या हातामध्ये कुकऱ्या असतात, रात्री झोपताना सुद्धा कोयता कोयता उशाला असतो आणि दिवसा सुद्धा ऊस तोडताना हातातच असतो. जर आमच्या संरक्षणाच्या अंगावर कोणी आला तर संरक्षणासाठी ते आमची हत्यारं जी आहेत ती हत्यारं आम्हाला शेवटी उगरावीच लागेल स्वसंरक्षणासाठी.